आज वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू उपदेश करत आणि देवाच्या राज्याची सुवार्ता सांगत नगरोनगरी आणि गावोगावी फिरत होता. तेव्हा त्याच्याबरोबर ते बारा प्रेषित आणि दुष्ट आत्मे आणि विकार यापासून मुक्त केलेल्या अशा कित्येक स्त्रिया, म्हणजे ज्या मगदलिया म्हटलेल्या मरियेतून सात भूते निघाली होती ती, आणि हेरोदच्या कारभारी खुजा याची बायको योहाना, तसेच सुसन्ना आणि दुसऱ्या पुष्कळ स्त्रिया होत्या. त्या आपल्या पैशा अडक्याने त्याची सेवाचाकरी करीत असत. चिंतन. पौलाचे करिंथकरांस दुसरे पत्र, अध्याय नऊ, वचन सात यात म्हटले आहे की संतोषाने देणारा देवाला प्रिय असतो. आजच्या शुभवर्तमानात आपण ऐकले की येशू येशूच्या देवराज्याच्या घोषणेत अनेक स्त्रियांनी आर्थिक मदत केली. स्त्रियांनी त्यांच्या कमाईतून सुवार्ता पसरविण्याच्या कार्यात आपले योगदान दिले. ज्यावेळी आपण आपल्या कमाईचा एक हिस्सा देवाच्या कार्यासाठी देतो तेव्हा देव आपल्याला शंभर पटीने देतो. हा अनुभव आपल्याला आपल्यामधील अनेकांना आला आहे. देवाने आपल्याला अनेक दानांनी, कलाकौशल्यांनी व आर्थिक करित्याने सक्षम केले आहे. आपणही आपापल्या परीने उदारितेने देवकार्यासाठी हातभार लावला पाहिजे. आजच्या शुभवर्तमानात वर्णन केलेल्या स्त्रिया आपणासाठी आदर्श आहेत. मोकळ्या मनाने व हृदयात कोणतीही संशय न धरता परमेश्वराच्या कार्यात हातभार लावण्यासाठी परमेश्वराची प्रेरणा मागूया.